नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, जे सरकारी सेवेमध्ये आहेत, अशा सर्व उमेदवारांसाठी मी एक आजची गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. बघा, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये ई न्यूज लेटर प्रकाशित झालं आणि या ई न्यूज लेटरमध्ये महिला व बालविकास विभागामार्फत एक CDPO पदाचं मागणी पत्र या ठिकाणी आयोगाला सादर झालेलं आहे. भरपूर भरमसाठ जागा आहेत. मग हे महिला व बालविकास विभागीय परीक्षा 2025 म्हणजे 2025 मध्ये या CDPO पदाचं जे काही मागणी पत्र गेलेलं आहे त्याच्याबद्दल जाहिरात सविस्तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नजीकच्या काळामध्ये येणार आहे. आणि मग या पदासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणते सरकारी कर्मचारी या ठिकाणी पात्र आहेत आणि त्या पदाचा जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आयोगाने काय डिझाईन केलेला आहे, त्या अभ्यासक्रमामध्ये काय दिलेलं आहे, याची सविस्तर चर्चा मी आज इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी करणार आहे आणि त्याकरता आज या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, तुम्हाला कोण या CDPO पदासाठी फॉर्म भरू शकतो, कोण पात्र आहे आणि त्यानंतर सविस्तर अभ्यासक्रम काय, ह्या दोन महत्वाच्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहेत. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ आपण तर पाहाच, पण आपल्या जवळच्या मित्रांना सुद्धा पाठवा. का तर एखादा सरकारी कर्मचारी त्याच्या कामाच्या धावपळीच्या जीवनामध्ये त्याला जर कदाचित लक्ष देता नाही आलं आणि त्याचं जर स्वप्न असेल की मी अजून एखादी चांगली पोस्ट घेऊ शकतो, त्याचं स्वप्न असेल मला CDPO व्हायचे, तर अशा विद्यार्थी वर्गापर्यंत पोहोचला तरच मी असं समजेल की या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आपण प्रयत्न केलेले ते प्रयत्न सफल झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण देतोय की कोण या ठिकाणी पात्र असेल आणि सविस्तर अभ्यासक्रम काय आहे याच्याबद्दल सविस्तर पाहूया. त्यानंतर पात्रता काय असेल आणि वयोमर्यादा या ठिकाणी अर्ज करण्यासाठी काय असेल याच्याबद्दलही आपण एक सविस्तर चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, बघा, तब्बल 258 जागांचं मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला महिला व बालविकासामार्फत त्या ठिकाणी मागणीपत्र प्राप्त झालेलं आहे आणि हे मागणी पत्र प्राप्त झाल्याची न्यूज त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये हे न्यूज लेटर त्यांचं प्रकाशित झालं तिसऱ्या का चौथ्या महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे. मग आपण हा विचार केला की सर्व ही जी काही माहिती आहे ही माहिती आणि ह्या परीक्षेबद्दल इत्यंभूत सर्व माहिती त्या उमेदवारापर्यंत पोहोचली पाहिजेत, म्हणून आपला हा छोटासा प्रयत्न आहे. बघा तर मित्रांनो बघा, हे आहे ई न्यूज लेटर, त्यांचा आहे 9वा अंक. 9व्या अंकामध्ये त्यांनी मागणी पत्राबाबत बघा त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. राज्य शासनाच्या विभागाकडून प्राप्त मागणी पत्रे तब्बल 258 पदांचं मागणी पत्र या ठिकाणी 4/3/2025, 4/3/2025, 4 तारीख जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यामध्ये हे मागणीपत्र गेलेलं आहे. कोणाचं गेलेलं आहे? महिला व बाल विकास या विभागाचं मागणीपत्र या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला प्राप्त झालं. कोणत्या पदासाठी प्राप्त झाले बघा, आपण इंग्लिशमध्ये जर शॉर्ट फॉर्म मध्ये गेलो तर CDPO असं म्हणतो, CDPO. परंतु त्याचं मराठीत जर नाव आहे ना, मी हे याकरता समजून सांगतोय की बरेच विद्यार्थी या ठिकाणी गोंधळून जातात, कारण ह्याच्यामध्ये भरमसाठ पद्धत दिलेली आहेत. नेमकं CDPO म्हणायचं कुणाला ह्याच्यामध्ये? तर बघा हे अगोदर समजून घ्या. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, अधीक्षक शासकीय संस्था, निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था, रचना कार्यपद्धती व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता सांख्यिकी अधिकारी, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी. सगळ्यात महत्वाचं बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी हे असं नाव दिलेलं असतं बघा, जिथं CDPOचं ऑफिस असेल ना तालुका लेवलला, बाल विकास प्रकल्प अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी पण असं म्हणतात. आणि ग्रामीण मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025. बघा कन्फ्युज होऊन जाऊ नका, ह्यालाच CDPO म्हणतात, CDPO, CDPO. बघा हे तुम्हाला समजण्यासाठी, नाहीतर आम्ही सांगणार की CDPO ची जाहिरात येणार आहे, तुम्ही तिथं बघायला गेले तर भरमसाठ खूप मोठं इथं नाव दिसतंय, मी CDPO कुठे? तर हे लक्षात असू द्या. मी याच्याकरता तुम्हाला सांगतो, 2 मिनिटं यासाठी घालवलेत, कारण हे समजत नाही. नवीन विद्यार्थी असतील किंवा नवीन कोणी जर याच्या करता अर्ज करणारे असेल, पाहणार असेल, त्याला समजणार नाही. तर बघा महिला व बालविकास विभागामार्फत हे ब गट ब च पद आहे आणि 258 जागांचं मागणी पत्र या ठिकाणी आयोगाला प्राप्त झालेलं आहे. आणि आयोगाला आता हे बंधनकारक आहे की याची जाहिरात काढणं विभागीय स्तरावरती. मग याच्यासाठी बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर बघा पदवी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता असणार आहे. पदवी, ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, ज्या उमेदवाराचं ग्रॅज्युएट कंप्लीट असणार आहे असा उमेदवार या ठिकाणी अर्ज करण्यासाठी पात्र आहे बघा ग्रॅज्युएट. त्यानंतर वयोमर्यादा बघा, कमीत कमी 18 ओपन साठी कमीत कमी 18 ते 38 पर्यंत वयोमर्यादा आणि इतर कास्टसाठी बघा 43 वयापर्यंत वयोमर्यादा जास्तीत जास्त असू शकते. त्यांचं ज्यावेळेस फायनल जाहिरात येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये ते मेन्शन होईलच, पण तात्पुरतं तुम्हाला माहिती असावं म्हणून रेग्युलर जे काय आहे पदभरती होते त्यांची वयोमर्यादा या ठिकाणी मी सांगतोय. आणि अनुभव बघा, माझ्या अंदाज असतो, माझ्या माहिती असतो, 7 वर्षाचा अनुभव, ज्यांनी 7 वर्ष शासकीय सेवेमध्ये काम केलेलं आहे, असेच उमेदवार या ठिकाणी या पदासाठी पात्र होऊ शकतात. 7 वर्षाचा अनुभव कन्सिडर करतील असं मला वाटतंय. कमीत कमी 5 वर्षाचा पण होऊ शकतो. ज्यावेळेस अजून फायनल जाहिरात येईल ना त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी क्लिअर होतील. पण माझ्या माहितीस्तव 7 वर्षाचा अनुभव या ठिकाणी असू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाचं शासकीय कर्मचारी असतील, जे अधिकारी असतील, कारण ही विभागीय स्तरीय परीक्षा आहे आणि कोणत्या विभागातले अधिकारी किंवा कोणत्या पदावरती काम करणारा अधिकारी या पदासाठी अर्ज करू शकतो, सगळ्यात महत्वाचं. आणि अशाच या उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की आपल्याला एक सुवर्ण संधी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून चालून आलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी माझी कष्ट करेल आणि माझं स्वप्न CDPO होण्याचं मी साकार करेल. अशाच होतकरू अधिकाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, हा माझा एक छोटासा प्रयत्न असेल. बघा, महिला व बालविकास विभागातील संवर्ग, महिला व बालविकास डिपार्टमेंटमध्ये जे कोणी काम करतात बघा, त्याच्यामध्ये बघा जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव गट क हे या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो बघा, पर्यवेक्षक अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, प्रमाणित शाळा गट क, गट क हे सुद्धा गट क मधील हे सुद्धा कर्मचारी या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो बघा, कार्यालयीन अधीक्षक गट क हा सुद्धा उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतो. मुख्य सेविका गट क ही सुद्धा या पदासाठी पात्र आहे बघा. त्यानंतर समुपदेशक गट ब अराजपत्रित हा व्यक्ती सुद्धा, हा कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित आणि विधी सल्लागार गट ब अराजपत्रित इत्यादी महिला व बाल विकास विभागातील जे संवर्ग आहेत हे या पदासाठी पात्र आहेत. यांनी या पदासाठी अर्ज करायचा आहे. विभागीय स्पर्धा परीक्षा आहे, विभागीय स्तरावरती कॉम्पिटिशन खूप कमी राहणार आहे. सिलेबस आहे, मोजका सिलेबस दिलेला आहे, त्यामधून तुम्हाला खूप काही तुमचं वेतन श्रेणी वाढेल, तुमचा दर्जाही वाढेल आणि तुमचं अधिकारी होण्याचं स्वप्न जे काय महिला व बालविकास CDPO जे काय ते तुमचं साकार होईल. बघा मित्रांनो, तुम्हाला प्रमोशन व्हायला खूप वेळ लागतोच तसा, पण डायरेक्ट तुम्हाला पद भेटतंय अभ्यास केल्यावरती. त्यासाठी अभ्यास सुद्धा करावा लागणार आहे. अभ्यासही मी या ठिकाणी पुढे समजून सांगणार आहे, पूर्ण सिलेबस या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. त्यानंतर मित्रांनो बघा, अजून एक संवर्ग आहे, त्या संवर्गामधील कोणकोणते कर्मचारी बसू शकतात, अर्ज करू शकतात या ठिकाणी बघा. ग्रामविकास विभाग संवर्ग आहे, ग्रामविकास विभागामार्फत जे कोणी कर्मचारी आहेत बघा, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी, बघा तालुका लेवलला विस्तार अधिकारी कृषी हा व्यक्ती सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, तांत्रिक सेवा गट क जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी. बघा, पशुधन विकास अधिकारी असतो तालुका लेवलला, पशुधन विकास अधिकारी सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतो. जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण. बघा, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी असतात तालुका लेवलला, कृषी असेल, शिक्षण असेल, सांख्यिकी असेल, असे भरपूर विस्तार अधिकारी असतात. यांच्यासाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आहे महिला व बालविकास CDPO होण्याची. त्यानंतर मित्रांनो, जिल्हा सेवा गट क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग, जिल्हा सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग. बघा, लिपिकसाठी सुद्धा एक सुवर्ण संधी या ठिकाणी महिला विभागाकडून या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. या संधीचं सोनं या लिपिक म्हणून जो कोणी अधिकारी असतील यांनी सुद्धा सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्गातील यांनी अर्ज करायचा आहे. त्यानंतर जिल्हा सेवा विस्तार अधिकारी सांख्यिकी. बापरे, सांख्यिकीमधील जे कोणी विस्तार अधिकारी आहेत ना यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी पंचायत. बघा, हे सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच विपगत होणारा सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी संवर्ग. बघा, विपगत होणारा म्हणजे जे काय संवर्ग काढून होत आहेत, म्हणजे कमी केले जात आहेत, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे बघा. आणि या संधीचं सोनं करतील मला असं एक अपेक्षा आहे. जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार. बापरे, आरोग्य सेवक आरोग्य विभागातील सुद्धा या ठिकाणी हे अर्ज करू शकतात मित्रांनो. तर ह्या दिलेले जे काही कर्मचारी अधिकारी वर्ग आहे अशांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकासामार्फत एक अधिकारी होण्याची एक सुवर्ण संधी, तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी एक संधी आलेली आहे आणि या संधीचं सोनं हे अधिकारी करतील अशी मला अपेक्षा आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्वाचं काय की या पदासाठी तुम्ही पात्र उमेदवार कोण आहेत या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. आता पात्र उमेदवार अर्ज करतील, पण अभ्यासक्रम जो काय आहे तो समजून घ्या. मी तो अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो आणि हाच अभ्यासक्रम तुम्ही आतापासूनच अभ्यासाच्या तयारीला लागावं म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये हा अभ्यासक्रम मी घेत आहे. बघा, हे अभ्यासक्रम ही PDF तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध होईलच. बघा मित्रांनो, बघा 1 फेब्रुवारी 2023 रोजी हा अभ्यासक्रम या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल किंवा आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती ही PDF तुम्हाला उपलब्ध होईल बघा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, अभ्यासक्रम परीक्षा कशी होणार आहे, त्यानंतर मुलाखत आहे, किती मार्काला आहे, हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. बघा, मी तुम्हाला मगाशीच जे काय पद आहे त्या पदाबद्दल सांगितलं, एवढं मोठं नाव आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे. बघा बघा परीक्षेचे टप्पे, लेखी परीक्षा 400 गुणांची आहे. लेखी परीक्षा 400 गुणांची लेखी परीक्षा या ठिकाणी घेतली जाईल. 400 गुणांची, 400 गुणांची लेखी परीक्षा होईल. त्याच्यामध्ये बघा पहिला पेपर आहे इंग्रजी मराठी आणि इंग्रजी सामान्य ज्ञान आणि शासनाचे संबंधित निवडक कायदे आणि संस्था. बघा, याच्यामध्ये मराठीला जे प्रश्न विचारले जातील त्याचा जो काय प्रश्नांचा काठिण्य पातळीचा जो काय दर्जा आहे तो बघा, 12वी पर्यंतचा जो विद्यार्थी शिक्षण घेतो त्याची जी काय काठिण्य पातळी असते, आकलन क्षमता, जे काही काठिण्य पातळी प्रश्न विचारले असते ती 12वीच्या दर्जाची असेल मराठीसाठी. इंग्रजीसाठी तुम्हाला सांगतो पदवीचा जर दर्जा असेल, पदवी ग्रॅज्युएट झालेला जो विद्यार्थी आहे त्याची आकलन क्षमता किती आहे, त्याची काठिण्य पातळी किती आहे, त्यावरती इंग्रजीवरती प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर बघा, सामान्य ज्ञान सुद्धा त्याच लेवलचा असेल पदवीवरती. आणि त्यानंतर मित्रांनो, शासनाशी संबंधित जे काही कायदे आहेत व संस्था आहेत त्याच्या संबंधित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. ते बघा, विभागामध्ये काम करण्यासाठी आवश्यक असलेलं जे काय ज्ञान आहे त्या ज्ञानावरती साधे सिंपल क्वेश्चन असतील. बघा, काय जास्त डीप मध्ये जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही, साधे सिंपल क्वेश्चन असतील. आणि मित्रांनो, त्यानंतर पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान याच्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. बघा, असं 200 मार्काचा त्यांनी सिलेबस या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. बघा, 200 मार्काचा, बघा पहिला पेपर 200 मार्काचा आणि दुसरा 200 मार्काचा, आणि दोन्हीसाठी तुम्हाला सांगतो एक एक तासाचा वेळ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ऑब्जेक्टिव्ह प्रश्न लेवल आहे. बघा, वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. बघा, तुम्हाला सांगतो 2018च्या अगोदर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत CDPO ची जाहिरात आली होती बघा, आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकदम साधे वन लाईनर क्वेश्चन होते बघा, जास्त काय अवघड नव्हतं, एकदम साधे साधे क्वेश्चन या ठिकाणी विचारले होते. आणि मित्रांनो, तो 200 मार्काची परीक्षा झाल्यानंतर 50 मार्काची मुलाखत आणि त्याच्यावरती ते मेरिट लावलं होतं आणि त्या मेरिटनुसार त्या जागा भरल्या होत्या. त्याच्यानंतर मित्रांनो, जाहिरात येणार होती सरळ सेवेमार्फत, ती काय जाहिरात आलेली नाही. आता ही जाहिरात जी काय आहे त्याच्यानंतर राज्यसेवेमध्ये ते पद कन्व्हर्ट झालं. राज्यसेवेमधून जे काय मुलं परीक्षा देतात त्याच्यामध्ये जे काय जागा असतील त्यामधून ते भरलं गेलं. पहिलं कसं होतं, एकच पेपर असायचा, मुलाखत असायची, पण आता ते 2018 नंतर कन्व्हर्ट झाल्यामुळे राज्यसेवेमार्फत त्याची प्री आली, मेन्स आली, मुलाखत आली, सगळ्या गोष्टी त्या प्रोसेसमध्ये आल्या आणि त्यातून ते पद भरलं जाऊ लागलं. त्याच्यानंतर मित्रांनो, ही तुमच्यासाठी ही महिला व बाल व महिला विकास विभागाने ही दिलेली तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. बघा मित्रांनो, तुमचा डायरेक्ट टप्पा अधिकारी पदापर्यंत जातोय, गट क पासून डायरेक्ट गट प पर्यंत तुम्ही जाणार, तुमची वेतन श्रेणी वाढेल, तुमचा दर्जा वाढेल, तुम्हाला काय शासनाची सोय असतात तुम्हाला हे काय मी सांगायची आवश्यकता नाही. तुम्ही नजीकच्या तुमचा जो काय बालविकास अधिकारी CDPO जे आहे त्यांच्या सुविधा बघूनच तुम्हाला ते लक्षात येत असेल, तुम्हाला ते सगळं माहिती आहे बघा मित्रांनो. आता त्यानंतर मित्रांनो बघा, याच्यामध्ये नकारात्मक गुणदान आहे बघा, 1/4.
प्रत्येक चुकीच्या 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणामधून वजा कमी करण्यात येईल. नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी तुम्हाला वापरली जाईल. त्यानंतर एखाद्या प्रश्नाचे एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा उमेदवारांनी उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर तुम्ही प्रश्न सोडवत असताना जे काय ते वर्तुळ जे काय गोल करायचं असतं उत्तराचं, ते जर तुम्ही अर्धवट सोडलं ना तर तुमचा तो मार्क किंवा तो दिलेलं उत्तर ते गणलं जाणार नाही, ते बाद होईल. बघा या ठिकाणी ते दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आणि अशा वेळेस जरी तुम्ही ते अर्धवट सोडलेलं असेल आणि ते जर चुकीचं कन्सिडर झालं तर तुम्ही जे आलेले जे काही गुण आहेत त्यातून ते तुमचं उत्तर गुण कमी होतील. त्यानंतर बघा, गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरी आपण तुमचे जर ते अपूर्णांकात येईल बघा 0.25, आता पहिल्यासारखं राहिलं नाही, अर्धा मार्क धरायचे किंवा एक मार्क धरायचे असं नाही. आता तुमचं 0.25 सुद्धा ते गुण गणले जातील किंवा कमी जरी झाले जास्त जरी झाले तरी ते अपूर्णांकातच गणले जातील. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल अशा प्रकरणी नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलेलंच नाही तर त्याचा त्या जे काही गुण गणले जातील त्याच्यामध्ये तुमचा विचार केला जाणार नाही. त्या ब्लँक सोडलेल्या प्रश्नाचं त्याच्यामध्ये विचार केला जाणार आहे. जे काय आहे, जे काही सोडवले त्याचाच विचार केला जाईल. जे काही चुकले ते आलेल्या मार्कामधून ते गुण कमी करूनच तुमचं एकूण मार्क गणले जातील. अंतिम गुणवत्ता यादी ही लेखी परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणावरती आधारित राहील. तुमची 400 मार्काची ही जी काय लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर जे काय 50 मार्काची तुमची मुलाखत होईल 50 मार्काची, आणि त्याच्यावरती या ठिकाणी बघा मित्रांनो तुमचं मेरिट त्यानंतर 450 मार्काच्या ह्याच्यावरती मेरिट लावलं जाईल आणि त्यातनं निवड यादी प्रकाशित होईल. आता सगळ्यात महत्वाचं पेपर क्रमांक 1, आता अभ्यासक्रम काय आहे ते स्पष्ट बघूया. आता मराठी असेल बघा, तुम्हाला मी दर्जा वगैरे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता मराठीमध्ये बघा शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ व उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्नांचे उत्तरे. उत्तर येईल, व्याकरण असेल आणि शब्दसंग्रह मराठीमध्ये तुमचा किती डीप मध्ये आहे याचा अनालिसिस, याचं आकलन विद्यार्थ्याला उमेदवाराला किती प्रमाणात आहे याची पडताळणी या ठिकाणी या मराठी भाषेमधून तुम्हाला केली जाईल. बघा त्याच्यामध्ये बघा तुमचं व्याकरण तपासलं जाईल, वाक्यरचना तुमची कशी आहे, तुमचा मराठीतील शब्दसंग्रह किती तुम्हाला त्याचं नॉलेज आहे याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारतील. तुमच्या म्हणी आणि वाक्प्रचार, तुम्ही तुमच्या व्यावहारिक जीवनामध्ये तुमच्या म्हणी आणि वाक्प्रचार तुमच्या बोलण्यामध्ये किती येतात, तुमची स्पष्टोक्तता किती, ह्याचं आकलन ज्ञान त्या ठिकाणी समजून घेण्याचं काम आयोग ह्या परीक्षेच्या माध्यमातून करत असतो. मित्रांनो अवघड काय नसतं बघा मित्रांनो, आपण जर केलं ना, आपण प्रेझेंटमध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी जर अनुभवत असू ना, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी येऊन जातात, इझी असतात. घाबरून जायचं नाही, बिनधास्त अभ्यास करायचा, पोस्ट काढायची मस्तपैकी CDPO CDPO व्हायचं आणि अधिकारी पदाचा एक आनंद लुटायचा आयुष्यामध्ये. आयुष्यात वेगळं काही नसतं मित्रांनो. बघा मित्रांनो, त्यानंतर बघा इंग्रजी असेल. इंग्रजीमध्ये बघा कॉमन व्होकॅब्युलरी, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idioms and phrase, their meaning and comprehension passage. बघा सेम जे काय मराठीमध्ये आहे ना तेच इंग्लिशमध्ये आहे बघा मित्रांनो. त्यामुळं वेगळं काय असं काय करण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. तुम्हाला इंग्लिश असतील, मराठी असेल, याचे क्लास सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. फक्त तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे बघा. आता हे झालं बघा मराठी आणि इंग्रजी हे भाषेचे पेपर झाले. त्यानंतर मित्रांनो तुमचं सामान्य ज्ञान, उमेदवार अर्ज करणारा उमेदवार त्यांना कसा हवाय, त्याला सामान्य ज्ञान किती आहे, त्याला भूगोलाचं ज्ञान किती आहे, त्याला इतिहासाचं ज्ञान किती आहे, विज्ञान किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला चेक करायच्या बघा त्यांना. त्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये बघा महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचाच इतिहास आहे, महाराष्ट्राचाच भूगोल आहे. तुम्ही भारताचा भूगोल वाचायला जाऊ नका, भारताचा इतिहास वाचायला जाऊ नका. त्यांनी महाराष्ट्राचा दिलाय ना तर प्रश्न तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलाच येईल. महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे अशी गद्दारी कधीच उमेदवारांसोबत करत नाही. सिलेबस एक देणार आणि परीक्षेला वेगळं विचारणार, असं कधीच होणार नाही. जे इथं दिलेलं आहे ना महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्र भूगोल, हाच अभ्यास करायचा. याच्या बाहेर तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही. हे जे प्रश्न असतील मित्रांनो, एक तर तुम्ही त्यांना समजते की हा जो उमेदवार अर्ज करणार आहे हा दिवसभर त्याच्या कामामध्ये बिझी असतो, संध्याकाळी त्याला त्याची फॅमिली आहे, सगळ्या इतर काही गोष्टी आहेत, त्यांनी अभ्यास करताना आणि प्रश्न विचारताना त्यांच्या अभ्यासाची पातळी आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत येणारे जे काही प्रश्न आहेत त्या लेवलनी ते विचार करून डिझाईन केले जातात. त्यामुळे अवघड काही ना, याच्यामध्ये अवघड काही सुद्धा तुम्हाला विचारलं जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो बघा गणित आणि बुद्धिमत्ता आहे बघा आणि चालू घडामोडी आहे. याच्याकरता काय करायचं तुम्हाला, आयोगाचे जे काही झालेले इथून पाठीमागचे जे पेपर आहेत आयोगाचे कंबाईनचे असतील त्याच्यामध्ये बघा तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता ह्या प्रश्नांची तुम्हाला प्रॅक्टिस करायची की आयोग कशा पद्धतीने अंकगणित बुद्धिमत्तेचे प्रश्न डिझाईन करतो ते तुम्ही काळजीपूर्वक बघायचे आणि त्यानुसार तो अभ्यास करायचा आहे. त्यानंतर बघा चालू घडामोडी, चालू घडामोडी सुद्धा तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ऑफिसला गेल्यानंतर तुम्ही न्यूजपेपर वाचत असता आणि त्या न्यूजपेपरमध्ये तुम्ही वाचलेले जे काही चालू घडामोडी असतील त्यावरती प्रश्न डिझाईन होतील. जास्त काय डीपमध्ये खोलवरती जायची गरज नाही. राज्यसेवा आणि कंबाईन गट क गट प याच्यासाठी जे काही चालू घडामोडीवरती करंटवरती प्रश्न विचारले जातात, असे डीप मधले प्रश्न तुम्हाला विचारले जाणार नाहीत. घाबरून जायची आवश्यकता नाही. तुम्ही नॉर्मल अभ्यास करायचा आहे, नॉर्मल फ्रेश माइंडनी. चालू घडामोडीवर असेल किंवा मार्केटला बुक उपलब्ध आहेतच, नॉर्मल जरी केलं डीप मध्ये जाऊन जायची आवश्यकता नाही इतकं खूप.
म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय की तुम्ही इतका लोड घेऊ नका की इतकं हे जे पद आहे अराजपत्रित गट ब च पद आहे, क्लास 2 ची पोस्ट आहे आणि लोड घेऊन अभ्यास करायचा की लय मोठा डोंगर असेल, मग आता कसं करू. तुम्ही आतापासून चालू करा, जे काय असाध्य आहे ते सुद्धा साध्य होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, शासनाची संबंधित निवडक कायदे सांगितल्याप्रमाणे माहितीचा अधिकार असेल बघा, खूप माहितीचा अधिकार हा सगळ्या परीक्षांसाठी हा प्रश्न हा टॉपिक आहे. त्याच्यावरचे तुमचे जे काय PYQ असतील, मागील जे काय क्वेश्चन पेपर झाले ते प्रश्न तुम्ही बघायचे आणि तशा पद्धतीनेच अभ्यास करायचा, जास्त काय अवघड नाही. माहितीचा अधिकार सगळ्या एक्झामसाठी माहितीचा अधिकार आहे बघा. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग यांच्याकरता आरक्षण 2001 यानुसार त्याच्यावरती प्रश्न विचारतील. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय, शासकीय कर्तव्य पार पाडताना होणारे विलंबास प्रतिबंध, शासनाची विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली बघा, ही सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला हे माहितीच असेल बघा. राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्राचं, याच्याबद्दल प्रश्न असेल. आणि मानवी हक्क सगळ्यात महत्वाचं बघा, हे लक्षात घ्या, मानवी हक्कावरती एक दोन प्रश्न तुम्हाला विचारले जातील. राज्य बाल हक्क संरक्षण आयोग हे बघा, आणि ह्याच्यावरती एक प्रश्न येतील, कारण चालू करंटचे मुद्दे आहेत आणि राज्यघटनेमध्ये सुद्धा बघा याच्याबद्दल तरतूद आहे, त्यामुळे ह्याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर पेपर झाला 1 आणि पेपर 2, दोनचा जो काही सिलेबस आहे बघा, ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळे कायदेच दिलेले आहेत. कायद्यांचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. कायद्यांचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यामध्ये साधे सिंपल क्वेश्चन येतात. कायदा जरी मोठा असला तरी सिंपल सिंपल क्वेश्चन असतात, त्यामुळं जास्त डीप मध्ये जायची काय आवश्यकता नाही बघा. भारताचे संविधान, सेवा विषयक बाबी व शिक्षणासंबंधित कलमे, संसद, विधिमंडळ कामकाज व विधी समित्या. त्यानंतर बघा महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 81, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 81, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1979, महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक म्हणजे शिस्त अपील वर्तणूक 1979 चे कायदे आहेत बघा. महाराष्ट्र नागरिक सेवा पदग्रहण अवधी, स्वीयत्तर सेवा निलंबन काळातील प्रदाने 1981, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम म्हणजे रजा, महाराष्ट्र नागरिक सेवा रजा, महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन, महाराष्ट्र नागरिक सेवा अंशारीकरण नियम 1984. त्यानंतर मुंबई नागरिक सेवा, मुंबई नागरिक सेवा प्रवास भत्ता नियम 1959, विभागीय चौकशी नियम पुस्तिका बघा, ही सुद्धा पुस्तिका तुम्ही उपलब्ध करून घ्या. हे सगळं तुम्हाला तुमच्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती हे कायदे उपलब्ध होतील, त्यातूनच तुम्हाला तो अभ्यास करायचा आहे बघा मित्रांनो. त्यानंतर महिला व बालविकास विभागाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असणारे कायदे व योजना सगळ्यात महत्वाचे, यावरती जास्त प्रश्न येतील बघा मित्रांनो. त्यानंतर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय अंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या योजना जी काय आहेत, म्हणजे Integrated Child Development Service Scheme ICDS scheme जी काय राबवण्यात आली 1975च्या दरम्यान, ती स्कीम या ठिकाणी तुम्हाला विचारली जाईल. पूर्णपणे त्या स्कीमवरती प्रश्न येतील बघा प्रेझेंट मध्ये, कारण ही स्कीम आजही ताग आहे, चांगल्या प्रमाणात त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्यावरती आजही स्पर्धा परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले जातात. ती स्कीम एकदम डीप मध्ये करून ठेवा, याच्यावरती प्रश्न येतील मित्रांनो. बघा, अशा प्रकारचा सिलेबस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने महिला बाल व महिला विकास विभागीय स्पर्धा परीक्षेकरता हा अभ्यासक्रम, हा सिलेबस डिझाईन केलेला आहे. हा सिलेबस मी आशा करतो की तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल. अभ्यास कसा करायचा, काय करायचा याच्याबद्दलही आपण नंतरच्या काळामध्ये सविस्तर व्हिडिओ बनवू. पण तुर्तास तुम्हाला हा सिलेबस समजल्यानंतर तुम्हाला एक थोडंफार असं मनामध्ये एक जे काय लोड असतो तो लोड कमी झालेला असेल मला असं वाटतं. का तर सिलेबस एकदम सोपा, सिंपल, साधा सिलेबस आहे, जास्त काय डीपमध्ये खूप मोठा सिलेबस दिलेला नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना या परीक्षेला अर्ज करण्यासाठी एक संधी या महाराष्ट्र शासनाच्या बाल व महिला विकास विभागामार्फत चालून आलेली संधी या ठिकाणी तुमचं अधिकारी होण्याचं स्वप्न या माध्यमातून पूर्ण हो अशी मी आशा करतो. आणि तुम्ही आत्तापासूनच कामाला लागावं. का तर मागणी पत्र गेलेलं आहे, जाहिरात जी काय आहे ती नजीकच्या काळामध्ये 100% येणारच आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास हा वाया जाणार नाही. आणि बघा मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कधी तुम्ही अभ्यास केलेला असेल तो आयुष्यात केलेला अभ्यास किंवा वाचलेले पुस्तक हे कधीच वाया जात नसतात. त्यामुळे मित्रांनो आतापासूनच या परीक्षेची तयारी करण्यासाठी तुम्ही तयार राहा, सज्ज राहा. तुम्हाला तुमच्या पुढील काळासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. भेटूया नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.